तेव्हा प्रहारच्या एका शब्दावर ही हजारोंची गर्दी जमा होते. हा समर्पणाचा भाव आहे. तुम्ही काय अमरावतीच्या लोकांचं प्रतिनिधित्व मागच्या पाच वर्षापासून करतायत आणि आज यावेळी सुद्धा मला वाटतं दोन हजार चार ला सन्माननीय रफिक शेख बहुधा प्रति उमेदवार होते आणि आज ते या स्टेजवर आहेत. यावेळी जर अमरावतीकरांनो आपण आपला हा निर्धार, आपण आपला हा जोश मतदानामध्ये परिवर्तित केला नाही तर लक्षात घ्या, जशी प्रजा असते तशा प्रकारचा राजा आपल्याला मिळतो. आपण आपली काय लायकी आहे हे जर सिद्ध करायचं असेल तर हा सगळा उत्साह, ही सगळी ऊर्जा कोणीतरी सच्चा भाजपचा कार्यकर्ता असेल तर मी सुद्धा मोदीजींची लेक आहे, माझा सुद्धा निरोप त्यांच्यापर्यंत जाऊ द्या की मेरा भारत मेरा परिवार म्हणणाऱ्या आणि पार्टी विथ the difference असणाऱ्या भाजपला हे लोक कसे बदनाम करतायत दाखवा एकदा. ही दडपशाही नाही, ही लोकशाही आहे हे लक्षात घ्या. आणि या पद्धतीनं हा सामान्य माणसाचा प्राण आहे, ही सामान्य माणसाची चळवळ आहे, ही मातीमध्ये चिरडून टाकता येणार नाही हे लक्षात घ्या. ज्याप्रमाणे ही उभी राहील आणि प्रत्येकाच्या मनामध्ये स्फुल्लिंग चेतवेल तेव्हा ते भल्या भल्यांच्या तख्ताला उलटून पाडेल. हा प्रहारच्या कार्यकर्त्याचं सामर्थ्य आहे, ही गोष्ट खरी आहे. ही आश्वासकता या लोकप्रतिनिधीमध्ये असली पाहिजे. या खासदाराला हे कधीतरी कळलं पाहिजे की सहा विधानसभा मतदारसंघ माझ्या याच्यामध्ये आहे, मी कधीतरी एक शेतीवर प्रक्रिया करणारा उद्योग आला पाहिजे. पुण्यानंतर ही अमरावती शिक्षणाचं माहेरघर बनली पाहिजे, यासाठी शैक्षणिक धोरण माझ्या मनामध्ये काही असलं पाहिजे. तुमच्या आमच्यासारख्या गरिबाची लेकरं नाही मोठ्या स्कूलचे लाख रुपये वर्षाची फी भरू शकत, ते ज्या शाळांमध्ये शिकतात ती शाळा बलशाली झाली पाहिजे. अचलपूर मतदारसंघामध्ये आम्ही ते केलंय. बारा कोटी रुपये उर्दू शाळांना आणि चौदा कोटी रुपये मराठी शाळांसाठी खेचून आणले आहेत. सामान्य माणसाचं आरोग्य आपल्याला कळू दे. मग मेळघाट फक्त होळीसाठी जाणारा मतदारसंघ नाही, माझ्या आईबाई बाळंतपणासाठी कुठे अडत असेल तर तिला सुद्धा तिच्या तिची तिचं बाळंतपण सुखकर झालं पाहिजे. ते चिखलदऱ्यामध्ये अमाप पाणी येतं आणि जातं. आदरणीय राजकुमार भाऊंना सुद्धा सांगितलं पाहिजे की प्रहारचं नेतृत्व आहे, पंधरा आमदार बच्चूजींचं स्वप्न आहे विधानसभेत पाठवण्यासाठी, पण जो कोणी कार्यकर्ता आणि जो नेता प्रहारच्या ज्या जागी उभा असेल हे लक्षात घ्या की प्रहारचं वरच्या आशीर्वादावरून आजपर्यंत तरणार नाही, तो भविष्यातही तरणार नाही.
हो, आमचा आमचा कायम काही फायदा आहे ना.
तो तुमच्या कर्तृत्वानं, तो तुमच्या मेहनतीनं तुम्हाला उभा करावा लागेल आणि लोकांच्या मनात बसवावा लागेल.
आणि हे काहीच नाही, हे याचा एकदा कम्प्युटर मध्ये गेले हे तसं राहते पहिलं. हो का? हा, हे हे कामाला आहे.
अरे आदिवासी फक्त तुमचा मतदार नाही, आदिवासी या देशाचा मूल नागरिक आहे, कुठेतरी त्याला पाहू दे.
आम्ही.
आणि ही राम जन्मभूमी असेल, भगवान श्री रामचंद्र असेल, भगवान श्री रामचंद्रांनी एकदा अयोध्या सोडली भावांनो, आणि नंतर स्वतःच जे सगळं सैन्य आहे हे सगळ्या वंचितांमधून उभं केलं. भारताला सांगितलं नाही की अरे भरता तुझ्या वहिनीच्या सुटकेसाठी अयोध्येवरून सेना पाठव, हे भगवान रामचंद्र बोलले नाहीत. प्रहारनं या पद्धतीनं कोणत्याही पक्षाचा आधार न घेता सामान्य सामान्य घरातल्या मुलांमध्ये स्वतःचा कार्यकर्ता रुजवलाय, जिवंत केलाय आणि तो सत्कारने लावलाय. ही रक्तदानाची चळवळ आमच्या दिनेश भाऊचा अडीच हजार कार्यकर्त्यांचा गट आहे. तुम्ही अर्ध्या रात्री कोणत्याही ग्रुपचा ब्लड मागा, ते तयार असतील. अरे मीडिया बच्चू भाऊंना काय प्रिय आहे आणि मीडियाचं भाग्य आहे की प्रहारला बच्चू कडूला दाखवतात, नाही तर दुसरी काय बातमी देशात दाखवण्यासारखी आहे मला सांगा. आणि अजून एक लक्षात ठेवावं, सर्व दडपशाही करणाऱ्यांनी अजून एक लक्षात ठेवावं, प्रहारचा कार्यकर्ता हा आंबा आहे, त्याला कितीही सोडा आणि कुठलाही फेकून द्या, ते उगवून निघाल्याशिवाय राहणार नाही. हा त्याचा स्वभाव. आम्हाला मातीमध्ये गाडून घेऊन सुद्धा बियासारखं काम करता येतं. आम्ही स्वतःच्या अंगावर माती ओढून घेतो, हे आमचा स्वभाव आहे. आणि म्हणून आमच्या दिनेश भाऊंनी, पक्ष कोणताही असू द्या हो, पण दिनेश भाऊंची आणि प्रहारच्या कार्यकर्त्याची जातकुडी एक आहे. हा माणूस गेल्या अनेक वर्षापासून डफरींमध्ये इरविनमध्ये येणाऱ्या पेशंटच्या सोबतच्या लोकांसाठी खुलं अन्नछत्र चालवतो. अहो घरी आता रोज प्रचाराला जाणारी पंधरा माणसं जेवून जातात, तर घरच्या बाईला विचारा काय होतं. ही सोपी गोष्ट नाही, लक्षात घ्या.